नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची घराणी या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की मृण्मयीने घर सोडून जाण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि गुंजा आणि कबीर यांच्यावर तिचा संशय असतो. तेव्हा गुंजा आणि कबीर यांना एकत्र पाहून मृण्मयीने आत्महत्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याच वेळेस गुंजाने मृण्मयीला वाचवण्याचा सुद्धा परत प्रयत्न केला आणि तेव्हा गुंजा आणि कबीर यांच्यामध्ये नेमकं काय नातं आहे हे शोधण्यासाठी मृण्मयीने एक प्लॅन केलेला असतो. तर तेव्हा मृण्मयीने कबीरला सांगितलेले असते की माझंसुद्धा हे लग्ना अगोदर प्रेम होते आणि खरंच आमचे एकमेकांवर प्रेम होते, मीसुद्धा त्या मुलावर खूप प्रेम करत होते. तेव्हा कबीरला तर धक्काच बसतो. कबीर म्हणतो की मृण्मयी, तू तर मला हे कधीच सांगितले नाही, मग आज ही गोष्ट मला का सांगते? तेव्हा खरंच माझा विश्वास बसत नाही की माझ्या अगोदर तुझ्या जीवनामध्ये दुसरे कोणी होते. तेव्हा मात्र मृण्मयी मनात म्हणत असते की कबीर, तुझ्या आणि गुंजामध्ये जे काही नातं आहे ते शोधण्यासाठी मला हे सर्व खोटं बोलावे लागते, परंतु मला माफ कर की मी तुझ्याबरोबर हे खोटं बोलून सर्व काही सत्य तुझ्याकडून काढून घेते. परंतु तरीसुद्धा कबीर हा मृण्मयीला काही सांगायला तयार नसतो. शेवटी मृण्मयी म्हणत असते की आता मला माझा मित्र कुणाल याच्याकडे जायचे आणि आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करत होतो. तेव्हा कबीर हा मृण्मयीला म्हणत असतो की मग तुला मला सोडून जायचे असेल तर तू जाऊ शकते, म्हणूनच तू माझ्याबरोबर इतकी भांडते, माझ्यावर संशय घेत असते. गुंजा आणि माझ्यामध्ये कोणत्याही प्रकारचे नातं नसल्यामुळे तू माझ्याशी असे कायम का वागत असते, नक्की तुला कुणालकडे जायचे असेल. तेव्हा मृण्मयी मुद्दा म्हणते की हो, मला नक्की जायचे. आणि तेव्हा मृण्मयीने कबीरला म्हणजे घटस्फोट देण्याची विनंती केलेली असते. आणि इकडे मृण्मयी ही आपल्या आईबाबांच्या घरी असते, तर घरातील सर्वजण मृण्मयी घरी येण्याची वाट पाहत असतात. सर्वांना वाटत असते की कबीर आणि मृण्मयी यांच्यातील आता जे काही वाद आहे ते मिटले असतील, परंतु कबीरने मृण्मयीला हा घटस्फोट देण्याचा निर्णय घेतलेला असतो. तेव्हा गुंजाही सर्वांना जेवण वाढत असते आणि तिला समजते की मृण्मयी ताई आता आता घरी येणार, परंतु ती लगेच घाईने कबीर साहेबाकडे जाते आणि कबीरला म्हणत असते की साहेबा, तुम्ही आणि मृण्मयी प्लीज एकत्र या आणि तुमच्या डोक्यामध्ये जो काही घटस्फोटाचा निर्णय आहे तो काढून टाका, कारण मृण्मयी ताई ह्या तुमच्याबरोबरच सुखी राहतील, ते फक्त तुमच्यावर प्रेम करतात. आज त्यांनी जे काही तुम्हाला सांगितले ते सर्व खोटं आहे, तुम्ही प्लीज त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवू नका, कारण मृण्मयी ताईंचं तुमच्यावर प्रेम आहे हे अगदी मी तुम्हाला स्पष्ट होऊन सांगते. तेव्हा कबीर गुंजावर रागवतो. गुंजाला म्हणत असतो की तुला मध्ये बोलण्यासाठी कुणी सांगितले, कारण मृण्मयीने स्वतः मला ते सत्य सांगितले आणि ती माझ्याबरोबर जे जसे वागते त्यामुळे मला असे वाटते की नक्की तिचे आणि त्या कुणालचे काहीतरी संबंध असतील. तेव्हा मृण्मयी आणि कबीर हे वकिलांकडे आलेले असतात. तर वकील हे मृण्मयी आणि कबीरला म्हणत असतात की तुम्ही मला असे येथे भेटताना माहिती नव्हते, कारण तुमच्यातील नातं आणि प्रेम हे किती आहे हे मी डोळ्यांनी पाहिलं होतं, परंतु आज तुमच्यामध्ये असं नेमकं काय झाले की तुम्ही लगेच घटस्फोटाचा निर्णय घेतला. तेव्हा मात्र त्याचवेळीस वकील साहेबांना फोन आलेला असतो आणि ते बाजूला बोलत असतात. तर मृण्मयी ही आपली बॅग घेऊन डोंगरवाडीला जायला निघलेली असते, कारण तिला गुंजा आणि कबीर यांच्यामध्ये काय नातं आहे याचे सत्य शेवटी डोंगरवाडीला समजणार असे तिला वाटत असते. परंतु ती कबीरला खोटं सांगते. कबीरला म्हणत असते की मी मनालीला जायला निघाले आणि ते पण कुणालसोबत. तर कबीर म्हणतो की वा, म्हणजे तू माझ्याबरोबर खुश न राहता कुणालबरोबर तरी सुखी संसार करू शकशील, म्हणूनच तू हा निर्णय घेतला आणि हेच घटस्फोटाचे कारण आहे हे मला आत्ता समजले. तेव्हा वकील हे सर्व बोलणे ऐकतात आणि मृण्मयी आणि कबीर यांच्यात जे काही घटस्फोटाचं आत्ता सध्या चालू आहे तर नक्की मृण्मयीचे लग्नाअगोदर प्रेम होते आणि तेच कारण त्याच्यासाठी असणार. आत्ता ते दोघे काही बोलत नाही तरी त्यावरून तेच कारण असणार असे वकिलांच्या लक्षात येते. त्यानंतर कबीर घरी येतो आणि घरातील सर्वांना वाटत असते की मृण्मयी आणि कबीर यांच्यातील गैर म्हणजे जे समज आहे ते मिटले असतील. आणि गुंजा विचारते की साहेबा, मृण्मयीताई नाही आल्या का? तर कबीर म्हणतो की मला माहिती नाही, कारण मी तुला आत्ता जे काही सांगितलेले आहे त्या नात्याचा तू स्वीकार कर. गुंजा म्हणत असते की साहेबा, मी तुमच्यासाठी कोणत्याही नात्याचा स्वीकार करणार नाही, कारण आपले लग्न ते जबरदस्तीने लावण्यात आले होते, मी तुमच्या आयुष्यामध्ये नाही येऊ शकत. कबीरला मृण्मयीने असे केल्यामुळे तो गुंजाला त्याच्या आयुष्यात येण्याची विनंती करत असतो. तर कबीर हा मनोही मन गुंजावर प्रेम करण्यासाठी लागलेला असतो, परंतु मृण्मयी सध्या जे काही वागले त्याने कबीर आणखीन दुःखी झालेला असतो आणि तो गुंजाला प्रेमाची रिक्वेस्ट करत असतो. कबीर म्हणतो की गुंजा, तुला असे वाटते की देवाने नशिबाने मृण्मयी आणि मला एकत्र आणले, परंतु नशिबाने आपल्या दोघांना एकदा नाही तर अनेकदा काय एकत्र आणले आणि हेच सत्य आहे, म्हणूनच आपण एकमेकांच्या अगदी जवळ येतो आपल्या मनात नसताना सुद्धा. आणि हे जर तुला खरे वाटत नसेल तर मी तुझ्यावर किती अगोदर रागराग करत होतो, मग आज तुला माझ्या प्रेमाची रिक्वेस्ट का करतो? आणि गुंजा, जबरदस्तीने जे नातं जे काही आहे त्याच्यावर तुझा विश्वास आहे, परंतु माझ्यावर तुझा विश्वास नाही. माझ्या डोळ्यामध्ये तुला काही सत्य वाटत नाही का? आणि तुला ते का समजत नाही की मी इतका बदललो ते कुणासाठी? गुंजा, आत्तापर्यंत तुम्हाला काय शिकवले नाही, सर्व काही मी तुझ्याकडून शिकलो. तुम्हाला विश्वास कसा असतो तो दाखवून दिला, मग आज तू माझ्यावर विश्वास का ठेवत नाही? केव्हा तू समजून घेशील की मी खरंच तुझ्यावर प्रेम करतो? मी किती जगाला जरी ओरडून सांगितले तरी तू केव्हा माझ्यावर विश्वास ठेवणार? गुंजा, तुला वाटत असेल की मी तुझ्यावर दया केली, परंतु नाही, मी तुझ्यावर जबरदस्ती केली. मी किती वेळे तुझा अपमान केला, परंतु तूच माझ्यावर दया केली. एका दगडाचं काळीज असलेल्या कबीरमध्ये तू प्रेमाचा पाझर फुटला. आजपर्यंत तू माझ्यावर खूप काही उपकार केलेले आहेत, मग आज पुन्हा एकदा माझ्यावर एक उपकार कर आणि माझी एक गोष्ट ऐक की खरंच मी मनापासून तुझ्यावर प्रेम करतो आणि तू सुद्धा कबूल कर की तू सुद्धा माझ्यावर प्रेम करते म्हणून. कारण जेव्हा तुला गोळी लागली होती तेव्हा तू तुझे प्रेम कबूल केले होते, परंतु आता का ते प्रेम दाखवत नाही? का माझ्याशी खोटं वागते? कारण मृण्मयी आणि मला एकत्र येण्यासाठी. परंतु मृण्मयीने तिचा जो काही आयुष्य आहे ते दुसऱ्याबरोबर काढण्यासाठी ठरवलेले आहे. मग मी माझ्या पत्नीचा स्वीकार का करू शकत नाही? तेव्हा गुंजाच्या डोळ्यात पाणी येत असते आणि तिला कबीर आणि मृण्मयी या लग्नाचे क्षण आठवतात. तर ती गुंजा कबीरला म्हणत असते की मी मृण्मयी आणि तुमचा संसार उद्ध्वस्त करू शकून तुमच्याबरोबर खुश नाही राहू शकत. मला तुम्हाला दोघांना एकत्र आणायचे. तर कबीर म्हणतो की मृण्मयी ही तिच्या मित्राबरोबर खूप आनंदी आहे, मग तू का माझ्याबरोबर आनंदी राहू शकत नाही? गुंजा म्हणते की साहेबा मला माफ करा, मी नाही हे तुमचं स्वीकारू शकत, कारण मृण्मयी ताईंना इतका मोठा धोका मी नाही देऊ शकत. आणि गुंजा रडतच तेथून निघून जाते. तर कबीर मनात म्हणत असतो की मी हे कसे विसरू शकतो की गुंजा तू सुद्धा मृण्मयीची बहीण आहे आणि एका बहिणीसाठी तू हे करू शकते, कारण जोपर्यंत तू ऐकायला तयार नाही तोपर्यंत मी सुद्धा ऐकायला तयार नाही आणि मी सुद्धा गुंजा तुझ्या प्रेमाची वाट बघत राहील. तर गुंजाने ठरवलेले असते की मृण्मयी ताई ह्या कबीर साहेबांशी खोटं बोलले असतील म्हणून ती त्या बसस्टॉपवर आलेली असते. आणि त्याच वेळेस मृण्मयी ही गुंजाला पाहते आणि नक्की गुंजा मला शोधण्यासाठी आले असेल, कारण मी कबीरला खोटं सांगितले म्हणून तेच शोधण्यासाठी मी नक्की कुणाबरोबर जाते यासाठीच गुंजा आली असणार. म्हणून मृण्मयी ही घाईने लगेच डोंगरवाडीला जाणाऱ्या बसमध्ये बसते. तेव्हा मात्र गुंजाचे लक्ष त्या बसमध्ये मृण्मयीकडे जाते. तेव्हा गुंजाही त्या बसच्या मागे पळत असते, परंतु बस काही गुंजाच्या हाती लागत नाही आणि शेवटी गुंजाला समजते की मृण्मयी ताई नक्की डोंगरवाडीला गेल्या म्हणून. त्यानंतर इकडे वकील साहेब हे सर्वेश्वरच्या घरी आलेले असतात आणि सर्वेश्वर मायाला हे सर्व सांगतात की मृण्मयी आणि कबीर हे डिव्होर्स मागतात आणि त्यांच्या डिव्होर्सचे कारण हे अफेअर आहे. तर लगेच माया म्हणत असते की मला तर तेव्हाच वाटले होते की ती गुंजा म्हणजे ती दीड जमडीची मोलकरीण आणि कबीर यांच्यामध्ये नक्की काहीतरी घाणेरडे संबंध आहे.
तेव्हा वकील साहेब म्हणतात की कबीर साहेबांचे अफेअर नाही तर मृण्मयीचं अफेअर आहे आणि ते सुद्धा कोण कुणाल मुलगा आहे त्याच्याशी. तर ते ऐकून माया आणि सर्वेश्वर यांना धक्का बसतो. सर्वेश्वर म्हणतो की नाही, हे सर्व खोटं आहे आणि हे मृण्मयीने नक्की खोटं सांगितले असणार. वकील साहेब म्हणतात की आज मृण्मयीने स्वतः कबीर साहेबांना सांगितले की ती एका ट्रिपवर म्हणजे मनालीला त्या कुणालबरोबर जात आहे ते. तर ते ऐकून सर्वेश्वरला आणखीनच धक्का बसतो. तर मृण्मयी इकडे जे 19 वर्षाचे सत्य आहे, सर्वेश्वर आणि गुंजाची आई यांच्यामध्ये नेमकं काय नातं आहे आणि गुंजा ही कुणाची मुलगी आहे आणि कबीर आणि गुंजा यांच्यामध्ये नेमकं काय नातं आहे हे शोधण्यासाठी शेवटी ती डोंगरवाडीला आलेली असते आणि डोंगरवाडीला आल्यानंतर बाबळीकडून तिला खूप काही मोठ्या सत्याचा उलगडा होणार असतो. तेव्हा आता मृण्मयी पुढे काय निर्णय घेणार आणि बाबळी मृण्मयीला आणखीन काय सत्य सांगणार ते ऐकून मृण्मयीचा काय नवीन निर्णय असणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.